नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Bhushan Sawant. मी तुमचं स्टेप अप अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत करतो. आज आपण एक खूप महत्त्वाच्या टॉपिकवरती चर्चा करतो, ज्या टॉपिकचं नाव आहे की UPSCच्या मेन्स आन्सर रायटिंगमध्ये नेमकी उत्तरं कशी लिहायची आहेत. आता उत्तरं कशी लिहायची, तर याचे काही UPSCने गाईडलाईन्स दिले आहेत का? तर येस, त्याच्या गाईडलाईन्स UPSCने दिलेले आहेत. बऱ्याच वेळेला म्हणतात की UPSCमध्ये आपलं Answer Writing करताना कीवर्ड्स वापरायला पाहिजेत, हायलाईट करायला पाहिजेत, अंडरलाईन करायला पाहिजे, तुम्ही काही महत्त्वाचे की पॉईंट्स वगैरे वापरायला पाहिजेत, काही रेफरन्सेस वगैरे द्यायला पाहिजे. तर हे रेफरन्सेस का द्यावेत किंवा त्याचा रेफरन्स कुठं लिहिलेला आहे का किंवा असं कुठं लिहिलेलं आहे का UPSCनं? तर येस, कुठे लिहिलं आहे? तर हे लिहिलं आहे तुम्हाला UPSC नोटिफिकेशनमध्ये. माझ्या मागे डॉक्युमेंट जे दिसतंय त्या UPSCचं ह्या वर्षीचं 22 जानेवारीला 2025ला रिलीज केलं नोटिफिकेशन. हे जवळपास 150 पानांचं डॉक्युमेंट आहे. त्यापैकी जवळपास 28 ते 31, पेज नंबर 28 ते 31 पर्यंत UPSCच्या मेन्सच्या Answer Writing गाईडलाईन्स याच्यावरती लिहिले आहेत. ठीक आहे, तर चला आपण ते चर्चा करू की नेमकं Answer Writing करायचं म्हणजे नेमकं काय करायचं असतं. तर त्यातलं पेज नंबर 28ला आपण पटकन येऊ. तर इथं खाली मी हायलाईट केलेले काही पॉईंट्स असतील, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतीलच तुम्हाला आता ते. ठीक आहे, दिसतंय का? त्यातली पहिली गाईडलाईन पेज नंबर 28 वरती दिसते. ते काय सांगतात, तर आयोगानं ते पहिली गाईडलाईन दिली. पहिली guideline, focus on this one. एक दिलाय, Commission will have the discretion to fix qualifying marks for any or all the subjects. आता याच्याशी आपला काही संबंध नाही जादा, आपल्याला खूप महत्वाचं आहे दिस वन. आपली पहिली आन्सर रायटिंगची गाईडलाईन येते इथून चालू होते. रीड दिस वन, जर वाचत दिसत असेल तर. If the candidate's handwriting is not easily legible, जर हस्ताक्षर जर सुवाच्य वाचण्यायोग्य जर नसेल तर काय होईल? तुमचे मार्क्स कट करण्यात येईल. Deduction will be made on this account from the total marks otherwise accruing to the candidates. म्हणजे काय, सगळ्यात पहिली महत्वाची गाईडलाईन तुम्ही लक्षात ठेवा, काय गरजेचं आहे, तुमचं हँड रायटिंग खूप चांगलं असणं किंवा ॲटलिस्ट लेजिबल, खूप चांगलं होण्यापेक्षा लेजिबल असणं किंवा वाचता सहजरित्या वाचण्यायोग्य जर असेल तर ते तुम्हाला प्लस पॉईंट ठरतो. एकदम जर खूपच भारी असेल, तुमचं प्रेझेंटेशन चांगलं असेल, तर तुम्हाला ॲडेड ॲडव्हान्टेज बाय डिफॉल्ट तुम्हाला मिळून जातील. सो ज्यांचे हँड रायटिंग वगैरे चांगले तर त्यांनी एक लक्षात ठेवा की नुसतं तुमचं कंटेंट नाही आहे तर तुमचं प्रेझेंटेशन पण मॅटर करतं. आणि UPSCने ऑलरेडी असं बऱ्याच वेळ केलेलं आहे की ज्या लोकांचे आन्सर हँड रायटिंग चांगले नव्हते किंवा काही त्या चुका वगैरे केल्या असतील तर UPSCने मार्क कट केले. एका तुम्ही ऑनलाईन जरी सर्च केला तर एका व्यक्तीचे तुम्हाला लक्षात येतील मेन्समधले जवळपास 25 मार्क कट केले होते because of this one. ठीक आहे, सो हँड रायटिंग हा खूप महत्वाचा कंपोनंट ठरतो. ही पहिली गाईडलाईन त्याच्यावर दिसून येते. दुसरी गाईडलाईन काय दिले लक्षात घ्या. This is very important, people don't read this one. बऱ्याच लोकांनी कधी UPSC notification पण बघितलेलं नसतं. इथं तुम्हाला दिसून येईल. येस, त्याला आन्सर लिहायचं, पण मग आन्सर कसं लिहायचं? रँडमली काही पण लिहून यायचं का नाही? तर इथं लिहिलंय, marks will not be, I will highlight this one. काय म्हटलंय? Marks will not be allotted for mere superficial knowledge. उथळ नॉलेजला किंवा उथळ गोष्टींना लिहिलेल्या गोष्टींना मार्क मिळणार नाहीत असं UPSCनं क्लिअरली लिहिलेलं आहे. सो तुम्हाला लक्षात येईल की मग उथळ लिहायचं नाही, मग नेमकं काय लिहायचं पुढे तुम्हाला लक्षात येईल त्याच्यावरती. ते म्हणतात की डेप्थ ऑफ अंडरस्टँडिंग तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये पाहिजे. सेकंड गाईडलाईन दिले, काय म्हणतात की क्रेडिट म्हणजे marks will be given for what? Now this is very important. Marks will be given for orderly, effective and exact expression combined with due economy of words. काय म्हटलं त्यांनी? नाव अगेन ह्या गोष्टींवर फोकस करा, these are very important keywords. काय एक तर सांगितले सुपरफिशियल नॉलेज नको, पण जे काही तुम्ही लिहिताय तर ते कसं पाहिजे? ऑर्डरली पाहिजे, इफेक्टिव्ह पाहिजे आणि एक्झॅक्ट एक्सप्रेशन पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे सांगायचं आहे मुद्देसूद एकदम कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करावी लागेल with due economy of words. म्हणजे काय, एकदम कमीत कमी शब्दात तुम्हाला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन जर कन्वे करता येत असेल तर that is expected by the UPSC.
असं लक्षात आलं काय? Orderly, effective and exact expression with due economy of words. ठीक आहे. नंतर काय म्हटलं पुढं? आता बरेच सारे इथं त्यांनी छोटे छोटे गाईडलाईन्स आहेत. Now which is again very important. इंटरव्ह्यूला आपण नंतर येऊ, थोडासा मेन्सचा अजून एक पोर्शन बघून घेऊ. इथं आपण पुढच्या पानावर तुम्हाला दिसून येईल. हे झालं प्रिलिमबद्दल. नंतर इथं आले मेन्सचं. नाव मेन एक्झामिनेशन बद्दल लक्षात आहे, हे कुठे दिलेले सगळे? हे सगळे युपीएससीच्या मेन्सच्या आपल्या नोटिफिकेशनमध्ये किंवा प्रिलिमच्या वाल्या नोटिफिकेशनमध्ये लिहिलेलं आहे. नाव मेन एक्झामिनेशन काय करते? The main examination is intended to assess, काय म्हटलं की मेन एक्झामिनेशन कशासाठी कंडक्ट केलं ते? To assess the overall intellectual traits and काय आहे, depth of understanding of the candidate. काय म्हणतात ते? Overall intellectual traits of the candidates, intellectual traits of the candidates and the depth of understanding of the candidates rather than merely the range of their information and memory. इथं तुम्हाला लक्षात येईल, युपीएससीने क्लिअर सांगितलं तुम्हाला किती गोष्टी माहिती आहेत, तुम्हाला किती गोष्टी आठवतात, ह्याच्याशी काही त्यांचं देणं घेणं नाहीये. ते काय म्हणतात, आम्हाला तुमचं काय दिसायला पाहिजे तर तुमची इंटेलेक्च्युअल ट्रेट्स तो आम्हाला दिसले पाहिजे तुमच्या उत्तरातून, तुमची डेप्थ ऑफ अंडरस्टँडिंग मला कळाले पाहिजे. नुसतं तुमची इन्फॉर्मेशन आहे, काहीतरी गोष्टी आठवतात म्हणून तुम्ही जर डंप करत असेल तर चालणार नाही. यातून युपीएससीला काय सांगायचं आहे की नुसतं तुम्हाला पाठांतर केलं असेल, नुसतं तुम्ही जर डेटा घेऊन आला तर तो लिहून तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. कशावरून तुम्हाला मार्क्स मिळतील? जर तुम्ही तुमचं डेप्थ ऑफ अंडरस्टँडिंग जर दाखवली तर, एखाद्या टॉपिकचं तुम्ही अनालिसिस करत दाखवत असाल तर तुम्हाला मार्क्स मिळतील. त्याच्यानंतर काय दिलंय, पुढची गाईडलाईन आहे. This is very important. The nature, आता म्हटलं की कशाबद्दल एक्झाम आहे तर ही तुम्हाला चेक करण्यासाठी. नाऊ क्वेश्चन कसे असतील? The nature and standard of questions of general studies, that is paper 2 to paper 5. Paper 2 to 5 का? कारण हे GS 1 2 3 4, कारण पेपर 1 हा तुमचा काय आहे? पेपर 1 हा तुमचा एसे असतो, म्हणून ह्याला बाकी सगळे पेपर तुमचे जे GS 1 2 3 4 जे आहेत ते तुमचे पेपर 2 टू पेपर 5 होतात. The nature and standard of questions in general studies would be such that a well educated person, काय म्हटलं, a well educated person will be able to answer them without any specialized study. This is very important. ते म्हणतात की a well educated person will be able to answer them without any specialized study. Now पुढे काय म्हणतात? The questions will be such as to test, questions काय करतील? The questions will be to test the candidates general awareness of variety of subjects. इथं तुम्हाला लक्षात येईल, जनरल अवेअरनेस म्हणजे तुम्हाला समाजात काय घडामोडी चालले तर माहिती पाहिजे असणं गरजेचं आहे, करंट अफेअर्स पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता कुठले टॉपिक माहिती पाहिजे? ज्या टॉपिक्सचा तुमच्या सिव्हिल सर्व्हिसेसच्या करिअरमध्ये तुम्हाला उपयोग होईल अशा टॉपिक्सची तुम्हाला गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, असं म्हणता येते. ठीक आहे. नंतर काय म्हणतात? The questions are likely to test what? Candidates काय टेस्ट करतील त्यांनी? The basic understanding of all the relevant issues and ability to, काय म्हणतात की तुम्हाला त्याचं टॉपिकचं अंडरस्टँडिंग पाहिजे आणि ॲबिलिटी टू अनालाइज, की नुसतं तुम्हाला टॉपिक माहिती असून चालणार नाही, तर तुम्हाला त्याच्या गोष्टींचं अनालिसिस करता आलं पाहिजे आणि प्लस त्या कॉन्फ्लिक्टिंग एखादं काही सोशो इकॉनॉमिक गोल्स असतील तर त्याच्यावरती तुमचा you should be able to take a view, तुमचा काहीतरी स्टँड पाहिजे, तुमचं काहीतरी त्याच्यावरती म्हणणं पाहिजे. Take a view on conflicting socio economic goals, objective and डिमांड्सवरती तुम्हाला तुमची चर्चा करता आली पाहिजे. The candidates must give, काय म्हणतात, again focus on this one, these are very important keywords. काय म्हणतात? The candidates must give, म्हणजे लिहायचं कशी तुम्हाला लिहायचं उत्तर? The candidate must give relevant, meaningful and succinct answers. Relevant म्हणजे जो प्रश्न विचारलाय त्याच्याबद्दलच लिहा, मिनिंगफुल म्हणजे त्यातून जे काय लिहितं ते वाक्यांच्या सुसंबद्धता पाहिजे, तुम्ही वाक्य लॉजिकली लिहा, आणि ससिंक्ट म्हणजे काय, कमीत कमी शब्दात तुम्हाला पॉईंट लिहायला लागतील.
लक्षात आलं ना? ही दिली गाईडलाईन. अजून काय दिलेत बघा, पुढे दिलं इथं. आता इथं एसे क्वालिफाईंग लँग्वेज जो पेपरचा आहे, क्वालिफाईंग पेपरमध्ये काय लिहिले की तुम्हाला the aim of the paper is to test काय इसेन्शियली त्यांना काय सांगायचं आहे, दोनच गोष्टी सांगायच्या. तुम्ही काय करा, you should be able to express your ideas clearly and correctly. Confusing नको आहे तुम्हाला, you should be clear what your writing. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्वाची गाईडलाईन जे आपल्याला पेपर वन किंवा ज्याला एसे म्हटलं तर this is again very important. एसेसाठी guideline काय दिलंय? The candidate may be required to write essays on multiple topics. एकापेक्षा जास्त तुम्हाला टॉपिक्सवरती लिहायला लागतील. अँड कसं लिहायला पाहिजे essay? The essay should be, the candidate should be or the candidate is expected to keep closely. तुम्ही टॉपिकच्या आसपास, तुम्हाला टॉपिकच्या बरोबर लिहायला, keep closely to the subject of the essay and to arrange their ideas in what? कसं लिहायचं essay? In orderly fashion and to write concisely. काय म्हणतात, एका ऑर्डरली फॅशनमध्ये लिहा आणि कन्साइजली, कमीत कमी शब्दात तुम्हाला जास्तीत जास्त गोष्टी लिहायच्यात. Credit will be given for, this is again very important, credit will be given for effective and exact expression. तुम्हाला तर लक्षात येईल, हे शब्द बऱ्याच वेळा रिपीट झालेत. कुठले कुठले? मग अशी मागे एकदा बघितले होते, रिलेव्हंट, मिनिंगफुल, ससिंक्ट आन्सर. इथं काय म्हटलं त्यांनी? ऑर्डरली फॅशन, राईट कन्साइजली, नंतर काय म्हणतात, इफेक्टिव्ह अँड एक्झॅक्ट एक्सप्रेशन. मग हे सगळे इफेक्टिव्ह अँड एक्झॅक्ट एक्सप्रेशन कधी होतं? ज्यावेळेला तुम्हाला तुमच्या लँग्वेजवरती पण कमांड आहे, तुम्हाला तुमचा टॉपिक लक्षात आलाय आणि तुम्हाला त्याचे कीवर्ड्स पण माहिती आहेत. सो तुम्ही दोन चार शब्दात किंवा दोन चार वाक्यात जे लिहिणार होतं ते जर तुम्ही एक दोन शब्दात जर लिहिला तर ते ज्यादा इम्पॅक्टफुल होऊ शकतं. मग याचं सर मग लिहायचं कसं? तर मग तुम्हाला एकतर पॉईंट फॉर्मॅटमध्ये लिहावं लागतं, सब हेडिंग वगैरे द्यायला लागतं, ते आपल्या वर्गातल्या सेशन्समध्ये आपण चर्चा करतो. त्याचं एक मी उदाहरण सांगतो. फॉर एक्झाम्पल, इकॉनॉमिक्समध्ये एक तुम्हाला उदाहरण दाखवतो. फॉर एक्झाम्पल, हे एक मी माझ्या टेस्ट सिरीजच्या वेळेला असताना लिहिले काही प्रश्न आहेत, तर ते एक दाखवतो इथं. होप्स तुम्हाला स्क्रीनवरती क्लिअर दिसत असतील. ठीक आहे. एक प्रश्न पडला होता, कशावरती प्रश्न आहे हा दिसतोय का? एक होता प्रश्न टेस्ट सिरीजमध्ये, Major Ports Authorities seek to the Major Ports Authorities Act 2021 seeks to grant greater autonomy and flexibility to the major ports and professionalize their governance, discuss असा नावाचा प्रश्न झाला. कशाबद्दल चर्चा होती? तर आपला टॉपिक पटकन लक्षात येईल, हा इन्फ्रास्ट्रक्चर, त्यामधला पोर्ट्सवरती टॉपिक आहे. आता मग पोर्ट्सवरती टॉपिक पडला म्हणजे तुम्हाला लिहिताना कशावरती लिहिणार? तुम्ही पोर्ट्सवरती चालू करणार. बट आपल्याला काय करायला लागेल की मला ह्याची ग्रँड आयडिया सांगायला लागेल की हा टॉपिक कशाशी संबंधित विचारलाय. आता पोर्ट्सवरती जर तुम्ही डायरेक्टली पोर्ट्सवरती लिहायला सुरुवात केला तर don't think other people are also going to write? बाकीचे लोक काय लिहितील? आणि जो बेसिक लोकांना नॉलेज आहे की भारताचा जो 95% जो ट्रेड आहे by volume, 95% of trade by volume कशातून होतो? पोर्ट थ्रू होतो, व्हॉल्यूम बाय पोर्ट्स होतो. नंतर जवळपास 70% बाय व्हॅल्यू असा हा जो ट्रेड आहे तो कशा थ्रू होतो? पोर्ट थ्रू होतो. आता बाकीचे पण लोक सगळे लिहितीलच नाही, पण वेगळं पण काय तुम्हाला की जर हा जर पॉईंट जर तुम्हाला पोर्ट्सबद्दल विचारतोय तर तुम्ही ब्रॉड आयडियाजवरती चर्चा करा. ज्याला म्हटलं तर if the question is general, लक्षात आहे, हा क्वेश्चन काय झाला? हा एक अप्रोच आहे आन्सर रायटिंगचा किंवा उत्तर तुम्ही लिहितानाचा, general to particular, particular to general. आता काय, आता इथं प्रश्न हा खूप जास्त पर्टिक्युलर आहे, एका पर्टिक्युलर टॉपिक बद्दल विचारलं. मग काय करायला तुम्हाला ह्या पोर्ट्सची ब्रॉड आयडियाज बद्दल लिहायला लागेल. म्हणजे काय, पोर्ट्स कशाबद्दल आहेत? तर तुमच्या ट्रेडबद्दल असणार आहे किंवा तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल. पण इन्फ्रास्ट्रक्चर कुठलं आहे? तर ते समुद्रातलं आहे. म्हणून तुम्हाला ओपनिंग करताना किंवा चर्चा करताना do not just write only facts and figures, talk about what. इथं आम्ही ओपनिंग कसं केलंय? By keeping the development of blue economy in mind.
By keeping the development of blue economy in mind, the recently passed Major Port Authorities Act 2021 is a step in the right direction. It brings a wider and deeper reforms in the port-led development paradigm. लक्षात आलं? इथे काय दोन तीन कीवर्ड्स आहेत तुम्हाला. एक आहे कीवर्ड कुठला? Is this effective and exact expression? Yes. Is it concise expression? Yes. Is it succinct? Yes. त्याच्यानंतर अजून काय दिलं? सेम थिंग इथं लागू पडतं, port led development paradigm. Now these are two keywords जे इंट्रोडक्शन मध्ये मी वापरतोय. लक्षात आलं? Now this will get comment what की well connected with the premise of the question वगैरे असे काहीतरी त्याच्यावरती कमेंट येते, which is again very good. त्याच्यानंतर सब पार्टला आलो आता आपण. आलं कन्साईज, लक्षात आलं? कन्साईज लिहायचं आहे, इफेक्टिव्ह लिहायचं आहे, एक्झॅक्ट एक्सप्रेशन लिहायचं आहे. म्हणून कुठला पॉईंट आला इथं? मी लिहितो आता की माझं इंट्रोडक्शन झालं, आता मी बॉडी पार्टला आलो. बॉडी पार्टचा कुठला कंपोनंट लक्षात आहे? Greater autonomy. आता ग्रेटर ऑटोनॉमी शब्द कुठून आला? तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिसून येईल. क्वेश्चन काय सांगतो? Grant greater autonomy. त्याच्याबद्दल तुम्हाला चर्चा करायची आहे. मग त्याच्या ग्रेटर ऑटोनॉमीबद्दल मी बाकीचे सगळे पॉईंट्स लिहिले, त्याच्यामध्ये पण मी कीवर्ड्स वगैरे लिहिले, नंतर शॉर्ट्स पॉईंट लिहिले. आता शॉर्टमध्ये असं काय लिहिले पॉईंटमध्ये? Because UPSC expects you to say more words or more through less number of words. मग काय लिहिले त्याच्या? Greater autonomy replaces governing board, त्याच्याबद्दल चर्चा केली आहे. पूर्ण वाक्यापेक्षा मी शॉर्टमध्ये जास्तीत जास्त पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. डन. पॉईंट फॉर्मॅटमध्ये लिहिलं ना, हे बघायला पण बरं वाटतंय, एक्झामिनर पण चांगल्या पद्धतीने चेक करू शकतो याला. नंतर अजून काय दिले बघा, न्यू इंटिग्रेशन मॉडेल्स. हा पण काय झाला? हा कीवर्ड हे आपल्याला आधी बनवून ठेवावे लागतात. Will talk about की ते कीवर्ड्स तुम्ही कुठून शोधायचे आहेत ते. ठीक आहे. त्याच्यानंतर काय दिले बघा, फ्लेक्झिबिलिटी. आपल्याला ते वरती क्वेश्चनमध्ये पण तुम्हाला सापडून जाईल तो फ्लेक्झिबिलिटी शब्द. इथं बघा काय झालं की आता डायग्रामॅटिक प्रेझेंटेशन आलं. मगाशी मी कीवर्ड्स वापरले, त्याच्यानंतर आता सेकंड पेजला मी डायग्रामॅटिक प्रेझेंटेशन घेतो, which is इथं काय होतं की खूप कमी जागेत खूप कमी वेळात मला जास्तीत जास्त पॉईंट्स कव्हर करायचं. हेच तर पाहिजे होतं आपलं, concise, effective, exact expression with due economy of words. दिसून आलं तुम्हाला इथं Answer Writing मध्ये. डन. त्याच्यानंतर काय दिलंय? तिसरा एक जो पॉईंट होता, फ्लेक्झिबिलिटी झाल्यानंतर तिसरा एक पॉईंट होता प्रोफेशनलाइज. हा पण आपल्या क्वेश्चन मध्ये दिलं तर ते प्रोफेशनलाइज कसं होतं त्याच्याबद्दल चर्चा केली. डन. आणि नंतर शेवटी तुम्हाला आल्यानंतर लक्षात येईल, त्याचे बाकी सगळे पॉईंट्स लिहिले आणि शेवटी कुठे होतं? कन्क्लुजनला आलो आपण. आता कन्क्लुजनमध्ये पण काय की तुम्हाला फॉरवर्ड लुकिंग काहीतरी लिहायला लागेल. फॉरवर्ड लुकिंग म्हणजे काय की conclusion is always forward looking, solutions काहीतरी देतो किंवा आता सध्या करंट अफेअर्समध्ये काय चालू ते पण सांगू शकतो. Major Port Authorities Act is a major step in the larger ecosystem of logistics. बरोबर आहे, कारण ट्रेडसाठी आपलं लॉजिस्टिक्स महत्वाचे, logistics sector along with what? मी अजून काही त्याला कनेक्ट करतो. मी आता बाकीचे पण टॉपिक्स आहेत, नुसतं फक्त मेजर पोर्ट्स बद्दल सांगत नाही, मी सागरमाला आणि भारतमाला पण सांगतोय आणि इथं मी लॉजिस्टिक्स सेक्टरला टच करतोय. Done. This will bring or this will propel. आता हा काय झाला? प्रोपेल हा थोडंसं तुम्हाला जरा कीवर्ड झाला तुम्हाला. प्रोपेल म्हणजे it will push Indian economy or it will push the utilization of the. लक्षात आलं काय घडले? मी इथं परत डेटा वापरतो जो कॉमनली नोन माहिती आहे लोकांना, 7500 किलोमीटरची कोस्ट लाईन वगैरे आहे असं. While integrating with the global value chain. आता हा शब्द लक्षात ठेव, ग्लोबल व्हॅल्यू चेन. पुढे मी तुम्हाला उदाहरण दाखवणार आहे हा कुठे वापरला जातो. आता इथे काय दिसणार तुम्हाला? Am I addressing the demand of the question? Yes. काय काय केलेलं आहे? प्रश्न विचारत होता की डिस्कस करा म्हटलं तर हे तीन चार पॉईंट्स आहेत. कुठले?
एक आहे मेजर पोर्ट्स ऑथॉरिटीज ऍक्ट काय करतो? ते ग्रेटर ऑटोनॉमी देतो. दुसरं आहे flexibility to the major ports and professionalize their governance. Have I address all this particular points? Yes. Introduction आहे का? येस. सब पॉईंट्स दिले आहेत का आपल्या ह्याला, जे पॅराग्राफ्स आहेत त्याला सब पॉईंट्स किंवा सब हेडिंग दिले आहेत का? Definitely yes. आणि मी प्रॉपर कन्क्लुजन पण केलंय. So that way you are able to handle this particular questions in a much more concise way. तुम्हाला जास्त इकडे तिकडे चर्चा करत बसण्याची गरज नाही, तुम्हाला खूप मोठे मोठे लेंदी शब्द पण लिहायची गरज नाही. आता मग तुम्ही म्हणाल, सर, आता तुम्ही सगळे लिहिले, त्याच्यातून तुम्ही कंटेंट कुठून आणला? मी अजून एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो. फॉर एक्झाम्पल, स्पेशली UPSC इकॉनॉमिक्समध्ये, कारण मी इथं इकॉनॉमिक्सची फॅकल्टी म्हणून काम करतोय, तर सध्या एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला की जर तुम्ही पीवायक्यूचा अनालिसिस बघितला तर तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये MSME हा एक खूप महत्त्वाचा सेक्टर आहे. ठीक आहे. MSME वरती बऱ्याच वेळेला प्रश्न पडले. आता MSMEचं एक्झाम्पल सांगतो की MSME लोक म्हणतात की मायक्रो, स्मॉल, मिडियम एंटरप्राइजेस वगैरे आहेत, त्याच्यावरती उत्तर लिहायचे आहेत, इंट्रोडक्शन लिहायचे, कन्क्लुजन लिहायचे. I just show you. This is हा नीती आयोगचा, दिसतं का इथं? हा नीती आयोगचा एक आता रिसेंटली आलेला एक रिपोर्ट आहे. Is this visible? दिसतंय का? नीती आयोग, हा एक नीती आयोगचा एक रिपोर्ट आहे. कशावरती? MSMEच्या वरती, कॉम्पिटेटिव्हनेस ऑफ MSME वरती रिपोर्ट आले. त्यातले आपण काही इंट्रोडक्शनसाठी पॉईंट बघू, तुम्हाला जस्ट लक्षात येईल आणि एकदम सोपं आहे. काय करायचं आहे? रिपोर्ट ओपन करा सिम्पल. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल बघा, आता इथं जे नीती आयोगचे व्हाईस चेअरमन आहेत डॉक्टर सुमन के बेरी, तर त्यांनी इथे एक त्याची ओपनिंग लाईनसाठी लिहिलं आहे. Now just quickly go for this. तुम्हाला जे क्विक झालं पाहिजे ना की कन्साईज रायटिंग वगैरे करायचं आहे, ते कुठून येतं? तेव्हा इथं the MSME enterprises sector remains, zoom it, ठीक आहे, it remains a, yes, दिसलं का? MSME sector remains a crucial pillar of India's growth, economic growth, and consistently contributing to job creation, manufacturing and exports असलेलं आहे. आता कीवर्ड काय झालं त्याचा? सो ज्यावेळेला तुम्ही पुढच्या वेळेला MSME वरती लिहायला जाल, तुम्ही काय लिहिणार आहे? India's crucial pillar of economic growth असं त्याच्यावरती लिहू शकता. त्याच्यानंतर काय दिलं त्यांनी बघा. आता काय केलं इथं? एक्सपोर्ट्स वगैरे सांगितलं त्यांनी, पहिल्यांदा थिअरी सांगितली, आता लगेच त्याच्या पुढे ते एव्हिडन्स देतात. काय देतात एव्हिडन्स? की इम्पॉर्टंट आहे, बरोबर आहे, पण कसा इम्पॉर्टंट आहे त्याचं शेअर पण त्यांनी सांगितलं. Share of MSME in India's gross value added has steadily increased from 27% in 2021 to 29% in 2021 to आणि 30% in 2022-23. इथपर्यंत तुम्हाला डिटेलमध्ये दिसून आलं. म्हणजे काय घडलं? He is also giving the importance पण सांगतात आणि त्याचं शेअर कसं वाढत चाललं हे पण सांगितलंय. इथं मला एक चांगले इंट्रोडक्शन सापडून गेलं इथं. त्याच्यानंतर अजून काय दिलंय? He is talking about, दिसतं इथं एक्सपोर्ट्स, MSMEचे एक्सपोर्ट्स किती वाढले? जवळपास 4 लाख कोटीच्या आसपास होते 2020-21 मध्ये, ते वाढून जवळपास 12.5 लाख कोटीपर्यंत गेले. कधी? 2024-25 मध्ये तुम्हाला वरती गेलेले दिसून येतं. हे सगळे डेटा तुम्हाला कुठून सापडतोय? हे नीती आयोगच्या ऑफिशियल डेटा किंवा ऑफिशियल रिपोर्ट म्हणून तुम्हाला डेटा सापडतो, which you can quote in your answer writing. तुम्ही डायरेक्टली रिपोर्टचं पण नाव लिहू शकता किंवा डॉक्टर सुमन बेरी यांचं पण नाव तुम्ही डेफिनेटली मेन्शन करू शकता. नंतर युनियन बजेटबद्दल काय काय चर्चा आहे. So you got the point की इंट्रोडक्शन कसं करायचं आहे. अजून एक, मग फक्त एवढंच एकच इंट्रोडक्शन आहे का? नाही, तुम्हाला अजून एक दाखवतो इथं. <clears throat> ह्याच रिपोर्टमध्ये तुम्हाला अजून एक आहे, डॉक्टर V K Saraswat जे नीती आयोगचे मेंबर आहेत, ह्यांनी पण पुढे लिहिले. त्यांचे पण एकदम ओपनिंग लाईन वाचून बघा तुम्ही, की जे आपल्याला Answer Writing ज्याला म्हणतो ना की इंट्रोडक्शन चांगल्या पद्धतीने पाहिजे. Go for this. In the ambit of global economics, micro, small, medium enterprise, that is MSMEs, have emerged as a cornerstone. हा काय झाला? अगेन कीवर्ड झाला. Is it effective exact expression of words? Yes. ते किती कॉन्ट्रीब्युट करतात? They are contributing 90% to the businesses and 50% to overall employment opportunities. Again लक्षात आलं? पहिल्यांदा काय दिलंय? थिअरी स्टेटमेंट दिले, लगेच त्यांनी दुसरं काय दिलंय? तुमचा एव्हिडन्स त्याला दिलंय, 90% of the business and 50% of the overall employment opportunities. Done. नंतर अजून काय दिलंय? आणि हा जो शब्द होता ना, मगाशी मी सांगितलं होता, हे बघा, ग्लोबल व्हॅल्यू चेन्स, मगाशी Answer Writing मध्ये मी दाखवलं होतं. So this is how you can pick this one. आता लक्षात, हा एक सिम्पल रिपोर्ट आहे. त्या सिम्पल रिपोर्टचं फक्त एक आपण ओव्हरव्ह्यू बघतोय, त्यात तुम्हाला बरेच सारे पॉईंट तुम्हाला दिसून येतील. डन. मग आता वाटेल की अरे, हे सर तर एवढं भारी भारी इंट्रोडक्शन दिलं, मग एवढं संपलं का? नाही, अजून पुढे दाखवतो. भरपूर सारे पॉईंट सापडतील तुम्हाला याच्यात. इथं तुम्हाला कन्क्लुजन मध्ये पण बरेच पॉईंट सापडले. यांचे कन्क्लुजन पण चांगले आहेत. You can look, दिसून येईल इथं. फॉर एक्झाम्पल, हे बघा, आता ते इंट्रोडक्शन टू MSME झालं. आता कन्क्लुजन मध्ये काय? आय म्हणजे कोण? ते जे लिहिणार doctor V K Saraswat. I hope that this report will serve as a medium to instill the, काय आहे शब्द, कीवर्ड, की MSMEचा जर तुम्हाला बूस्ट करायचं तर तुम्ही काय लिहिणार की MSMEला बूस्ट करा म्हणून लिहिणार. तुम्ही काय लिहिणार आहे? It should instill the competitive spirit among the MSMEs operating in India and enable to boost the country's innovation ecosystem. सापडले दोन कीवर्ड्स तुम्हाला. Now, is this not effective exact expression of words? Yes. ठीक आहे. अजून एखादा पॉईंट बघायचा. I just go for this. अजून एक आहे. असे बरेच सारे पॉईंट सापडले तुम्हाला. Yes, is this visible? हां, इथं वाचा. BVR Subrahmanyam जे नीती आयोगचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत, तर त्यांनी लिहिलेलं एक आर्टिकल आहे, त्याच्यामध्ये त्याच रिपोर्टमध्ये दिसतंय, India works towards realizing its vision of Viksit Bharat. The micro, small, medium enterprises sector will be at the heart of this particular transformation. These enterprises, MSMEs, are not just the backbone of our economy, they are the engines of innovation, job creation and inclusive growth. बघा आता किती भारी झालं तुमचं इंट्रोडक्शन सापडलं तुम्हाला. नाऊ मला एक सांगा की एवढे मला एका MSME टॉपिकवरती मला तीन वेगवेगळ्या प्रकारचे इंट्रोडक्शन सापडले, प्रत्येकाने वेगळ्या पद्धतीने लिहिले. प्रत्येक इंट्रोडक्शन is very good, तर तुम्ही त्याच्यावरती चर्चा करू शकता. लक्षात आलं? नंतर अजून काय दिले? He is also giving, so always keep this in mind. ज्यावेळी तुम्ही एखादं ह्याला ना Answer Writing मध्ये एक अप्रोच म्हटलं होता, this approach is called as TEAC approach. TEAC approach. TEAC म्हणजे काय? तुम्ही पहिल्यांदा जे काय तुम्हाला म्हणायचं त्याची थिअरी लिहा, लगेच त्याचं काय करा, थिअरी लिहिल्यानंतर लगेच त्याचं तुम्ही इव्हिडन्स द्या. त्याच्यानंतर इव्हिडन्स झाल्यानंतर काय करा, त्याचं अनालिसिस करा आणि नंतर शेवटी येतं तुमचं काय आहे, कन्क्लुजन. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, आता हे TEAC approach, I repeat again, theory, evidence, analysis and conclusion. आता थिअरी, एव्हिडन्स, अनालिसिस, कन्क्लुजन तुम्हाला इथं पटकन दिसून येईल.
<coughs> सी, इथं चांगले आर्टिकल्स असेच लिहिले जातात. पहिल्यांदा काय दिले इथं पण बघा. पहिल्यांदा त्यांनी काय दिले? He is talking about the theory. लगेच दिलं का त्यांनी त्याचा एव्हिडन्स की नेमकं काय बाबा, व्हायब्रंट डायनामिक फोर्स आहे तर कसा, तर किती पर्सेंटेज आहे त्याचे? येस, 63 मिलियन लोक त्याच्यामध्ये एम्प्लॉईंग आहेत. 111 मिलियन पीपल काय दिले with over 63 MSMEs, 63 million MSMEs employing more than 111 million people. So data आला का त्याचा? सो पहिल्यांदा त्याची थिअरी लिहिली गेली, लगेच त्याचा काय आला? त्याचा एव्हिडन्स आला. मग त्याचं तुम्ही अनालिसिस करा आणि मग तुम्हाला कन्क्लुजन करायला लागेल. लक्षात आलं? So this is how you go and find out the exact precise words to express your ideas. कुठून शोधायला लागतं? काही खूप वेगळं काही शोधलं का मी? काही नाही, जस्ट फक्त गुगलच टाकलं तर I just search for this. मी तुम्हाला दाखवतो कुठून शोधायचं आहे. मी सर्च केलं MSME NITI Aayog, एवढंच सर्च केलं, MSME NITI Aayog दिसतंय. टाईप केल्यानंतर जो पहिला रिपोर्ट होतो तोच हाय. I just type it out, तुम्हाला दिसून येईल. इथं क्लिक केल्यानंतर हाच रिपोर्ट आहे, दिसला, जो आपण आता मगाशी चर्चा करत होतो. येस, एनहान्सिंग MSMEs वगैरे. सो अवघड काहीच नाही. तुम्हाला समजा विमेन एम्पॉवरमेंट बघायचं, तसंच तुम्ही नीती आयोगचा एखादा रिपोर्ट परत तुम्ही बघून घेऊ शकता. एकच मिनिट, तुम्हाला दाखवतो रिपोर्ट हा. हा, आता आपण हा जस्ट चर्चा केली होती रिपोर्टची. कुठे गेला? हां, लक्षात आलं? हे मगाशी बघितलं होतं, economics cornerstone contributing to 90% of business and 50% इथूनच सापडतात. सो हे काय असं अवघड नाही, फक्त पॉईंट काय की तुम्हाला सर्च करायला लागेल आणि मग तुम्हाला त्याचे नोट्स वगैरे बनवून तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये वापरायला लागेल. आणि रिपोर्ट कधीच आहे? So again, it is very recent report, you can use in your answer writing. Just imagine. ठीक आहे, आता अजून एक दाखवतो. ठीक आहे, आता मगाशी काय झालं होतं? इंट्रोडक्शन बद्दल झालं. ठीक आहे, आता कन्क्लुजन मध्ये येऊ. ठीक आहे, इथं पण एकदा अजून तुम्हाला इंट्रोडक्शन सापडत जाईल. एकदा फक्त बघा. In the dynamic landscape of India's economy, MSMEs play a pivotal role in fostering innovation, generating employment and contributing significantly to the GDP. चांगल्या पद्धतीने दिले त्याचं हे पण एक इंट्रोडक्शन चांगलं आहे, तुम्ही वापरू शकता हे पण तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये. नंतर तुम्हाला परत शब्द दिसून येईल ग्लोबल व्हॅल्यू चेन्स वगैरे. आता हा झाला पॉईंट कशाचा? तुमच्या इंट्रोडक्शनचा. आता मग कन्क्लुजनला लिहायचं असेल तर ह्याच्याच आर्टिकलच्या एकदम शेवटी शेवटी ह्याच लोकांनी काय केलेलं आहे, ह्या एकदम फेमस लोकांनी काय केलं, त्याचे कन्क्लुजन तुम्हाला प्रॉपरली दिसून येतील. फॉर एक्झाम्पल, येस, हां, इथे कन्क्लुजन तुम्हाला सापडून जाईल. Done. <clears throat> This report not only will highlight the sector's current significance but also serves as a roadmap for empowering MSMEs to realize their full potential. It is a clarion call. हा काय झाला? Again, it is a keyword for government, industry and academia. Clarion call for all stakeholders, government, industry and academia to come together and to innovate and create an ecosystem that supports the growth and prosperity of MSMEs. In doing so, we will not only secure the future of MSME sector but also accelerate India's journey towards the Viksit Bharat of 2047. अशा पद्धतीचे तुम्ही करंट कन्क्लुजनसाठी पण डेफिनेटली पॉईंट्स वापरू शकता. सो तुम्हाला एक बेसिक लक्षात आलं. आता मी सगळ्या डिटेल्समध्ये जात नाही, but you got the point की तुम्हाला चांगलं जर इंट्रोडक्शन पाहिजे असेल तर काय करा, ओरिजिनल रिपोर्टला जाऊन सर्च करा, त्यातून तुम्ही कीवर्ड्स पिकअप करा and then you can write your answers. Just imagine this one. बाकीचे लोक MSMEs बद्दल जनरल जनरल लिहितील, तुम्ही खूप स्पेसिफिक एखाद्या व्यक्तीला लिहिताय, एखाद्या गव्हर्नमेंटच्या रिपोर्टला कोट करताय, तुम्ही फेमस व्यक्तींच्याबद्दल लिहिताय जे त्याच्यावरती ऑथॉरिटी म्हणून त्यांनी काम केले. लक्षात आले पॉईंट्स तुम्हाला? तर हे सगळं आपण का घेतोय? Because UPSCने अशा गाईडलाईन्स तुम्हाला प्रॉपरली दिलेत की तुम्हाला कुठून लिहायचं आहे, कशा पद्धतीने लिहायचं आहे, कसं कीवर्ड्स वापरायचे आहेत किंवा कीवर्ड्स का वापरायचे, कारण because you are saying many things in short amount of time or short number of Words. लक्षात आलं? ओव्हरऑल इंटेलेक्च्युअल ट्रेट्स आणि काय म्हटलं तर the answer should be concise वगैरे ते दिलं होतं मग सगळं तुम्हाला पॉईंट हे लक्षात आलं. डन. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या आपल्या UPSCच्या मेन ज्या नोटिफिकेशनच्या ज्या गाईडलाईन्स आहेत ते वापरा आणि तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये नक्की वापरा. तुम्हाला आन्सर रायटिंगबद्दल काही जर डाऊट असेल तर तुम्ही नक्की स्टेप अप अकॅडमीमध्ये येऊन तुम्ही भेटून आमच्याकडून ते डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. तुम्हाला अजून काही पॉईंट्स असतील तर ते पण विचारू शकता. प्लस आपल्या तर सध्या UPSCच्या मेन्सच्या पर्स्पेक्टिव्ह UPSCचं उत्तर मंथन इनिशिएटिव्ह वर्कशॉप आता सध्या आपलं चालू आहे. तुम्ही त्याला आणि it is free for all, ज्यांना कोणाला जॉईन करायचं त्यांनी डेफिनेटली येऊन करू शकता. सकाळी आपल्या आज इकॉनॉमिक्सचे सेशन झालं, त्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजी झालं आणि आता सध्या सोशल जस्टिस चालू आहे. तुमचे जवळपास 9 तारखेपासून 14 तारखेपर्यंत सेशन चालू राहणार आहेत. अशाच पद्धतीने एक्स्ट्रा माहिती तुम्हाला पाहिजे असेल मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या स्टेप अप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जॉईन व्हा. Thank you very much. All the best.